तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटचे लाडू, हेल्दी लाडू असे बनवणार आहोत आणि विशेष म्हणजे याच्यात आपण साखर किंवा गूळ काहीही घातलेलं नाही. एवढे हेल्दी आणि पौष्टिक आजची रेसिपी आहे की तुम्ही असे लाडू एकदम इझी करू शकाल आणि लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत हे लाडू खायला एवढे चविष्ट लागतात. विशेष म्हणजे डायबिटीज पेशंट ही हे लाडू खाऊ शकतात. चला तर मग आपण काय काय घेतलेलं आहे बघू. ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी मी हे सगळे ड्रायफ्रूट घेतलेले आहे. विशेष म्हणजे लेकरं तसेच ड्रायफ्रूट खायला खूप कंटाळा करतात किंवा काही काही कधी कधी शाळा लवकर असते त्यामुळे लेकरं ड्रायफ्रूट खात नाही. तर मी ही घेतलेली आहे पेंड खजूर आणि याला एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. सीडलेस पेंड खजूर आहे ही. आणि त्याच प्रमाणात दोनशे दोनशे ग्रॅम काजू बदाम दोनशे ग्रॅम आणि पेंड खजूर दोनशे ग्रॅम, अक्रोड पण तुम्ही दोनशे ग्रॅम टाकू शकता, पण मी अक्रोड पन्नास ग्रॅमच टाकलेले आहे. हे सगळं साहित्य समप्रमाणात घेतलं तुम्ही तरी हरकत नाही. विशेष म्हणजे बदाम आपल्याला चांगल्या स्वच्छ कपड्यांना असं पुसून घ्यायचे, कारण बदाम बदामाला एक प्रकारचं रेड कलरचं कव्हर केलेलं असतं किंवा कलर असतो वाटतं तो तो तर असं स्वच्छ पुसून घ्यायचे. आता मी कढई ठेवलेली आहे. आपल्याला मुळीच काजू बदाम वगैरे चांगले भाजायचे नाही, पण त्यातलं जे काय मॉइश्चर असेल ते मॉइश्चर कमी होण्यासाठी कढाई गरम करायची आणि याला सारखं हलवत राहायचं. काय होय काय होतं की आपण कधी कधी काजू बदाम जर जास्त भाजून घेतले तर यातलं याची जी टेस्ट असते, टेक्स्चर असतं, चेंज होऊन जातं. त्यामुळे याला भाजायचं बिलकुल नाही, फक्त यातलं मॉइश्चर आपल्याला कमी करायचं आहे. काय लाडू टिकण्यास आपल्याला मदत होते, जास्त दिवस लाडू टिकते, लाडूला फंगल वगैरे येत नाही, त्यामुळं आपल्याला थोडं मॉइश्चर कमी करायचं. सध्या पावसाळा असल्यामुळं थोडे काजू बदाम ओलसर असतात, तर त्यामुळं आपल्याला यातले सगळं मॉइश्चर असं कमी करायचं. हाताला चटके बसन इतपर इतपतच आपल्याला कढाई गरम करायची आहे, बिलकुल कढाई हाय फ्लेमवर ठेवायची नाही. तर आता आपले बदाम भाजून झालेले आहे. आता काजू आपण त्याच्यात टाकणार आहोत. तर काजू पण त्यात तसेच आपल्याला भाजून घ्यायचे. काजूचं कसं असतं, काजू चांगले भाजले तर काजूचं चव एकदम चेंज होते, त्यामुळं काजू भाजायचेच नाही आहे, आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहे. आणि त्यातच मी ते अक्रोडचे पण हे टाकलेले आहे. हे सगळं काजू बदाम आणि अक्रोड एकत्र चांगले गरम करून घ्यायचे. त्यातलं थोडं मॉइश्चर आपल्याला कमी करायचं आहे, त्यामुळे हे सगळं साहित्य मी एकत्रच गरम कढाईमध्ये सारखं त्याला हलवत घ्यायले, कारण एका जागेला जर ते जळालं तर त्याचं टेस्ट चेंज होईल, त्यामुळे त्याला हलवत राहायचं सारखं. आता मी हे सगळं भाजून घेतलेलं साहित्य हे ना, याला चांगलं थंड होऊ द्यायचं, एकदम थंडगार होऊ द्यायचं ना, याला आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे.
तुम्हाला जर जाडसर आवडत असेल तर जाडसर ठेवायचं, पण नाही का बाइंडिंग येण्यासाठी हे ना बारीकच करायचं काजू बदामचं. मुलांना पण खायला त्रास होत नाही किंवा एजेड व्यक्तींना पण खायला त्रास होत नाही. असं थोडं थोडं पेंड खजूर आणि थोडे काजू बदाम टाकून याला चांगलं बारीक भुगा करून घ्यायचा. यामुळं काय होतं का लाडू बांधायला आपल्याला त्रास होत नाही किंवा ते तेल तूप गूळ वगैरे पाक काहीच टाकायची गरज भासत नाही. पण जर आपल्याला थोडं टेक्स्चर जाडसर लागत असेल तर मी थोडे काजू बदाम आहे ना प्लस मोडवर असे जाडसर भरडून घेतलेले आहे, ते पण आपल्याला त्याच्यात ॲड करायचे. म्हणजे थोडे थोडं दाताखाली आले की टेक्स्चर छान लागतं, चव छान लागते. मग त्यामुळे मी थोडं जाडसर हे असे काजू बदाम पेंड खजूर न टाकता भरडून घेतलेलं आहे आणि हे पण याच्यातच टाकायचं आहे आपल्याला. हे पूर्ण साहित्य एकत्र करायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायची. पेंड खजूर आणि सगळे काजू बदाम एकत्र झाले की लाडू छान होते, लाडू वळल्या जाते आणि लाडूची चव छान लागते. जास्त गोड पण नाही आणि जास्त फिके पण लागत नाही. विशेष म्हणजे आपण याच्यात कोणताही पाक नाही केला किंवा साखरेचं पावडर वगैरे काहीच नाही घातलेलं आपण. इतके हेल्दी आणि पौष्टिक लाडू आहे. मुलं कधी कधी काजू बदाम खायला बघत नाही, त्यामुळं तुम्ही असे लाडू नक्कीच करून द्या, करून ठेवायचे. म्हणजे रोज एक जरी लाडू खाल्ला तर एवढे पौष्टिक असतात हे लाडू. तर असेच लाडू करायचे. बघू शकता तुम्ही, आपण काहीच नाही टाकलं, पण फक्त बारीक करायचं थोडं. त्यामुळं काय होतं का बाइंडिंग छान येते लाडूला आणि लाडू वळल्या जातो. तूप तेल वगैरे काही न घालता असे लाडू अशा पद्धतीने हे बघू शकता किती छान बाइंडिंग आलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी हे लाडू सर्व असे वळून घेत आहे. विशेष म्हणजे असे लाडू ज्यां म्हणजे एजेड वयोवृद्ध माणसंही खाऊ शकतात किंवा लहान मुलंही खाऊ शकतात. खायला पण टेस्टी लागतात, जास्त गोड पण नसतात की तोंडात फिरेल खूप गोडवा आला की, किंवा गूळ टाकलं तर उष्णता वाढते, जास्त साखर टाकली तर कफ होतो, याचं काहीच नाही. उलट आपण याच्यात पेंड खजूर टाकलेली आहे, तर पेंड खजुरीमुळं तुम्हाला तर माहिती आहे काय होतं की पेंड खजुरीमुळं आपलं ब्लड वाढल्या जातं, त्यामुळं पेंड खजूर खाय खाणं आवश्यक आहे आणि ह्या निमित्ताने मुलंही पेंड खजूर चांगले खातात. तर अशा पद्धतीने हे बघा मी दुसरा लाडूही वळून तयार झालेला आहे आणि बिलकुल उशीर लागत नाही हे लाडू बनवायला. ह्या अशा पद्धतीने मी जवळजवळ सर्व लाडू बनवून घेतलेले आहे. हे बघा एकसारखे लाडू आलेले आहे, बिलकुल काही थोडे कमी जास्त होतात, पण ह्या असे लाडू सगळे बनवून तयार झालेले आहे. आणि दोनशे दोनशे ग्रॅममध्ये साधारण किती लाडू बनले तुम्ही बघू शकता. एक जरी लाडू रोज खाल्ला सकाळी तुम्हाला बिलकुल काही खायची गरज नाही, एवढे व्हिटॅमिन असतात याच्यामध्ये काजू बदाम आणि पेंडखजूरमध्ये, अक्रोडमध्ये.
तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही जर रोज एक लाडू खाल्ला पावसाळ्यामध्ये तर तुम्हाला खरंच कशाचीच गरज भासणार नाही की आपल्याला व्हिटॅमिन कमी आहे, कॅल्शियम कमी आहे, आयर्न कमी आहे, कारण हे सगळे एवढे हेल्दी आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे. विशेष म्हणजे त्याच्यात आपण कुठलंही काही वापरलेलं नाही, सर्व एकदम साधं सोप्या पद्धतीने आणि बिलकुल गरम वगैरे न करता, पाक न करता आपण असे लाडू बनवून घेतलेले आहे. एवढे झटपट बनवल्या जातात आणि मुलांना डब्याला एक एखादा दिला की दुपारी सुट्टीत खाऊ शकतात गोड म्हणून काहीतरी चेंज. तर असे लाडू आपले बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. घरच्या घरी एवढे नरम बघू शकता आणि मऊसूत असे लाडू तुम्ही घरच्या घरी करून ठेवा, म्हणजे मुलांना नक्कीच आवडन. हे बघा, मी तुम्हाला एक लाडू असं फोडून दाखवते, बिलकुल असा नरम, फुटत नाही वगैरे, कडक पण नाही लागत. आणि ह्या अशा पद्धतीने बघा किती छान झालेला आहे आतून पण. आणि हे लाडू जवळजवळ एक दीड महिना टिकतो, बिलकुल फंगल वगैरे काहीच येत नाही त्याला आणि काही टेन्शन नाही, कारण आपण त्याच्यात कुठलाही पाणी वगैरे घातलेलं नाही, गूळ साखर काहीच वापरलेलं नाही, त्यामुळे त्याला बिलकुल फंगल वगैरे काहीच येणार नाही.